खरं म्हणजे गांधी जयंती हा आंदोलनाचा दिवसच नाही आहे. गांधी जयंती हा शांतपणे तुम्हाला जर वाटत असेल तर बसून गांधीजींच्या विचारांवर, गांधीजींच्या कार्यक्रमांवर त्या ठिकाणी आत्मचिंतन केलं पाहिजे. परंतु ज्या प्रकारे राजकीय उपयोग गांधीजींच्या नावाचा हे करतात, मी केवळ त्यांना एवढीच आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही जर खरे गांधीजींचे अनुयायी असाल तर गांधीजींनी सूचना दिली होती स्वातंत्र्यानंतर की काँग्रेसची उपयोगिता संपली आहे, आता काँग्रेस विसर्जित केली पाहिजे, त्यामुळे ती सूचना आपण मान्य करा.
रुग्णालयामध्ये
वाराणसी.
आता जे उद्घाटन केलेलं आहे त्या संदर्भात कसं बघताय? कारण की रुग्णांचे हाल होताना पण पाहायला मिळायचे.
आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे धर्मदाय रुग्णालयांमध्ये जे निर्धन आणि दुर्बल अशा घटकाचे पेशंट आहेत त्यांच्याकरता रिझर्व्ह बेड असतात. परंतु हे जे काही रिझर्व्ह बेड असतात हे जवळपास 70-80% बेड रिकामे असतात किंवा अनयुटिलाइज असतात, कारण त्याची माहिती नसते. आणि या संदर्भात एक हायकोर्टाने जजमेंट दिलं, त्यानुसार एक स्कीम देखील चालली होती. पण या अधिवेशनामध्ये आम्ही कायदेशीर तरतूद करून हे सगळे बेड ट्रान्सपरंट पद्धतीनं मॅनेज करण्याकरता शासनाला अधिकार दिले आणि शासनाच्या माध्यमातून चॅरिटी व्यवस्था जी आपली आहे, चॅरिटी कमिशनर ऑफिस, त्यांच्या अंतर्गत हे आपण दिलेले आहेत. आणि आज त्या संदर्भातलं एक पोर्टल आपण तयार केलेलं आहे, एक ऑनलाईन व्यवस्था उभी केलेली आहे की ज्या व्यवस्थेमुळे जेवढे रिझर्व्ह बेड आहेत त्याची सगळी माहिती ही त्या पोर्टलवर असेल आणि कुठल्याही गरीब आणि गरजू रुग्णाला ट्रान्सपरंटली त्याचं अलॉटमेंट होईल, त्याच्याकडनं कोणी पैसे वसूल करू शकणार नाही आणि कोणीही अशा प्रकारे बेड्स रिकामे ठेवू शकणार नाही, अनयुटिलाइज ठेवू शकणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आपण सुरू केला, त्याच्या अंतर्गत ही संपूर्ण व्यवस्था आता ऑनलाईन पद्धतीनं आपण चालू केली आहे.